हृदयस्पर्शी कथा. नेहाला आज लग्नासाठी पाहुणे पाहायला येणार होते. ती जरा घाबरलेलीच होती. जसे सिनेमात बघितलं होतं, मुलगा आणि मुलगी कसे चोरून एकमेकांना बघतात, मग हळूच घरच्यांना पसंती सांगतात. त्यानंतर ते लग्नाआधीचे गोड क्षण या कल्पनेतच ती शहारली होती. पाहायला पाहुणे येणार म्हणून आईने मागच्या आठवड्यातच तिच्यासाठी पिवळ्या रंगाची काठपदराची साडी घेतली होती. तिचा रंग सावळा असल्यामुळे पिवळी साडी तिच्यावर खुलून दिसत होती. पाहुणे घरी आले आणि घरच्यांची लगबग सुरू झाली. गावी पाहुणे पाहायला येणे हा सुद्धा एक सोहळाच होता. चहापाणी झाल्यावर मुलीला बोलावण्यात आले. नेहाला बैठकीत नेण्यात आले. तिने आधीच ठरवलं होतं की एकदा चोरट्या नजरेने मुलाला ती पाहून घेईल. पण इतक्यात सगळ्या लोकांमध्ये वर पाहण्याची तिची हिंमतच झाली नाही. ती खाली मान घालून खुर्चीवर बसली होती. आलेल्या पाहुण्यांनी बराच वेळ तिचं निरीक्षण केलं आणि एका ज्येष्ठ माणसाने तिला नाव विचारलं. तिने घाबरतच नाव सांगितलं. त्यावर अनेक प्रश्न विचारण्यात आले. त्यानंतर पाय दाखव, चालून दाखव, गाणं म्हणून दाखव अशा अनेक पद्धतीने तिचं मूल्यमापन करण्यात आलं. नेहाने या सगळ्यांची कल्पनाच केली नव्हती. थोड्या वेळाने तिला परत पाठवण्यात आलं. त्यानंतर पाहुण्यांच्या बऱ्याच गप्पा चालू होत्या. मुलाकडच्यांनी लगेच सांगितलं की त्यांना मुलगी पसंत आहे. नेहाच्या वडिलांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला. त्यांना सुद्धा मुलगा पसंत होता. त्यातील एकाने सुचवले, मुलीला विचारून बघा. तेव्हा नेहाच्या वडिलांनी मोठ्या ठामपणे सांगितलं की त्यांची मुलगी त्यांच्या शब्दाबाहेर नाही. असं ऐकल्यावर तिचा मात्र भ्रमनिरास झाला. कारण एक तर तिने मुलाला अजिबातच पाहिलं नव्हतं आणि बाबांनी मुलाला होकार देण्यापूर्वी तिला विचारले पण नव्हते. ती उदास झाली. मुलगा घरातून बाहेर जात होता तेव्हा तिच्या मैत्रिणीने तिला खिडकीजवळ बोलावलं व बोट दाखवून म्हणाली, ते बघ, काळ्या रंगाच्या शर्टमध्ये आहे ना, तोच मुलगा आहे. नेहाने त्याच्याकडे पाहिले. साधारण पस्तीशीच्या जवळपास असणारा तो दिसायला अगदी साधारण होता. त्याचा चेहरा अगदी रागीट होता. त्याचे लालसर डोळे, डोक्यावरील केस बहुधा नुकतेच गळायला लागले होते, मध्येच टक्कल पडलेलं. नेहाला मुलगा अजिबातच आवडला नव्हता. ती आईला म्हणाली, आई, मला मुलगा लग्नासाठी अजिबात आवडला नाही गं. गप्प बस, तुझ्या बाबांनी ऐकलं तर? तुला काय कळतं गं चांगलं वाईट कशात आहे ते? बाबांना मुलगा पसंत आहे. त्यांच्या घरी पंधरा एकर शेती आहे. एकटाच मुलगा आहे. तू त्यांच्या घरी एखादा राणीसारखी राहशील. आई तिला समजावत होती. पण आई, मला चालेल मुलाच्या घरी शेती कमी असली तरी. पण हा मुलगा आवडला नाही मला. अगं पण तुझ्या बाबांनी होकार दिलाय, आता जास्त बोलू नकोस आणि तुझ्या बाबांसमोर तर अजिबातच नाही. इतकं चांगलं स्थळ मिळायला नशीब लागतं. तुझ्या एखाद्या बहिणीला तरी मिळाला आहे का पंधरा एकर शेती असणारा एकुलता एक मुलगा? तुझं नशीब समज. नेहा गप्प बसली. आता तिला सर्व नकोसं वाटत होतं. तिला वाटत होतं हे एखादं वाईट स्वप्न असावं. पण तिच्या घरचे मात्र खूप आनंदात होते. त्यांनी सगळ्या नातेवाईकांना फोन करून सांगितले की किती चांगला मुलगा आहे तो. त्याचे शिक्षण चौदावीपर्यंत झाले आहे हे सांगताना तर त्यांची छाती अभिमानाने फुलून येत होती आणि पंधरा एकर शेती म्हणजे जणू कुठली जहागीर प्राप्त झाल्यासारखं सांगत होते. नेहाला हे अजिबात आवडत नव्हतं, पण गप्प राहण्यावाचून तिच्याकडे दुसरा मार्ग नव्हता. त्यानंतर आठ दिवसात साखरपुडा उरकून घेण्यात आला. साखरपुड्याच्या दिवशी नवरा मुलगा निखिल आणि नेहाची नजरानजर झाली. तेव्हा त्याने तिच्याकडे एक तुच्छ कटाक्ष टाकला. ती खूप घाबरली होती, पण आता काही होऊ शकणार नव्हते. एकदा लग्न ठरले म्हणजे ठरले. आता साखरपुडा मोडणे तर शक्य नाही. त्यानंतर एके दिवशी त्यांच्या ओळखीतील एक गृहस्थ त्यांच्या घरी आले. ज्या गावी नेहाचं लग्न ठरवण्यात आलं होतं त्याच गावचे होते. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. त्यांनी सरळ विषयालाच हात घातला. खरं सांगायचं म्हणजे मला इथे काही काम नव्हतं, फक्त तुम्हाला भेटायचं म्हणून इथे आलो, ते गृहस्थ म्हणत होते. काय काम होतं पाहुणे, बोला की, नेहाचे वडील म्हणाले. तुम्ही ज्या मुलाशी तुमच्या मुलीचं लग्न ठरवलं आहे तो मुलगा खूप दारुडा आहे. रात्रंदिवस नुसता दारू पित असतो. म्हणूनच आजवर त्याचं लग्न होऊ शकलं नाही. घरी शेती आहे, पण सगळं उत्पन्न त्याच्या व्यसनावरच खर्च होतो. सोबत त्याला बाईचा सुद्धा नाद आहे. ते सरळच सगळं बोलून गेले. त्या माणसाचं बोलणं ऐकून नेहाच्या वडिलांचा पारा चढला. ते तडक जागेवरून उठले आणि त्या माणसाच्या कॉलरला हात घालून ते म्हणाले, काय रे, जळतोस ना तू? तुझ्या मुलीला इतकं चांगलं स्थळ आलं नाही म्हणून माझ्या मुलीचं लग्न तोडायला निघालास. चल निघ इथून. आम्ही तुझ्या बोलण्यात येणार नाही, नेहाचे वडील म्हणत होते. त्या माणसाला अपमान सहन झाला नाही. तो ताडकन घरातून बाहेर पडला. मनात मात्र म्हणत होता, तुम्ही खूप चुकीचं करत आहात. त्या माणसाचं बोलणं ऐकून नेहाला आता लग्न करण्याची अजिबातच इच्छा उरली नव्हती. तिने मोठ्या हिमतीने वडिलांना नकार सांगायचे ठरवले. ती जरा घाबरतच वडिलांसमोर आली आणि म्हणाली, मला त्या मुलाशी लग्न करायचे नाही. मला तो अजिबातच आवडलेला नाही. नेहाचं बोलणं ऐकून तिच्या बाबांचा राग अनावर झाला. त्यांनी रागातच तिच्या एका कानशिलात लावली. तुझी एवढी हिंमत कशी झाली? मी तुझ्याकडे सल्ला मागितलेला नाही. आम्ही जे म्हणू ते गुपचूप ऐकायचं. यापुढे एक शब्द जरी बोललीस तर याद राख, तुझं लग्न त्या मुलाशीच होईल, नेहाचे बाबा रागातच म्हणाले. नेहा या प्रसंगाने खूपच घाबरली. तिची आई तिची समजूत घालत होती. लग्नाच्या गाठी स्वर्गातच बांधल्या जातात. आज तो दारू पितो, पण लग्न झाल्यावर सुटेल त्याची दारू. तू सुधरवशील त्याला पुढे. अगं, संसार सुखी ठेवावा हे बाई माणसाला पाहावं लागतं. बाकी तुझ्या नशिबात जे असेल तेच होईल. आईचं बोलणं ऐकून नेहा गप्प बसली. आता कुणाजवळ काही बोलायची सोयच नव्हती. तिने परिस्थितीला स्वीकारायचं ठरवलं. लवकरच लग्नाची तारीख काढण्यात आली. नेहा वडिलांच्या भीतीने लग्नाची सगळी तयारी करत होती. लग्न साध्या पद्धतीनेच करायचं ठरलं होतं आणि लवकरच लग्नाचा दिवस उजाडला. निखिल आणि नेहाचे लग्न झाले. नेहा निखिलच्या घरी आली. निखिलचे वागणे बोलणे तिच्याशी योग्य नव्हते. त्यामुळे ती आतून तुटून गेली होती. पण हेच आपले दैव आहे हे मानून तिने सगळं सहन करायचं ठरवलं होतं.
पण या सर्वांमध्ये तिला एक आधार मिळाला तो म्हणजे तिच्या सासूबाईंचा. सासूबाई स्वभावाने खूप प्रेमळ होत्या. त्या देखील निखिलच्या वागण्याला कंटाळल्या होत्या. तो दिवसभर दारू पीत असायचा. त्याच्या वडिलांना जाऊन दहा वर्ष झाली होती. तो आईला अजिबातच जुमानत नसायचा. तो घरी असला की नुसता ओरडत असायचा. नेहाच्या येण्याने त्यांना सुद्धा आधारच मिळाला होता. एके दिवशी निखिल दुपारी घरी जेवायला आला. पहिलाच घास खाऊन त्याने जेवणाचे ताट फिरकावून दिले आणि रागाने लालबुंद होऊन नेहाकडे गेला आणि तिचे केस पकडून तिला म्हणाला, भाजीत मीठ काय तुझा बाप येऊन टाकणार आहे का? असं बोलून तिला बाजूच्याच भिंतीवर त्याने ढकललं. सुदैवाने तिची सासू मध्ये आली आणि निखिलला अडवलं. नेहाचा मार हुकला, पण ती खूप घाबरली होती. त्यानंतर असे अनेक प्रसंग आले जेव्हा तिची सासूबाईंनी तिला मार खाण्यापासून वाचवलं होतं. निखिलचे बाहेर एका बाईबरोबर असलेले संबंध नेहाला लग्न झाल्यावर लगेच माहिती पडले होते. निखिल शेतावर भरपूर काम करायचा आणि तो पैसा त्या बाईवर उधळायचा. पण नेहाला त्याचे फार वाईट वाटत नव्हते. तिला वाटायचे की त्या निमित्ताने का होईना हा जास्त घरी राहत नाही. कारण तो जेव्हा घरी राहायचा तेव्हा ती घाबरलेलीच असायची. एके दिवशी तो अचानक आजारी पडला. त्याला डॉक्टरांनी तपासल्यावर कळले की त्याच्या दारूच्या व्यसनामुळे त्याचे लिव्हर कमकुवत झाले आहे. त्याच्यावर उपचार सुरू झाले. धडधाकट निखिल आता पूर्ण खंगत चालला होता. त्याच्या नजरेत लाचारी भरलेली होती. तो आता नेहाला आर्जवाने हाक मारू लागला होता. त्याला आजारी पाहून नेहाच्या मनात त्याच्याविषयी असलेली नाराजी दूर झाली. तिच्या मनात त्याच्याबद्दल कुठेतरी प्रेम निर्माण होत होतं. ती मनोभावे त्याची सेवा करत होती. त्याची आईसुद्धा खूप काळजी घ्यायची. तो जेव्हा दारू पीत नसायचा तेव्हा एकदम चांगला वागायचा. नेहा आणि आईची शुश्रूषा फळाला आली. त्याची तब्येत चांगली झाली. दोघांचा संसार खूप चांगला चालला होता. डॉक्टरांच्या सांगण्यावरून निखिल दारूला हातसुद्धा लावत नव्हता आणि बाईचा नादसुद्धा त्याने सोडला होता. पण काही दिवसातच तो पुन्हा बदलायला लागला. तब्येत चांगली झाली आणि तो पूर्वीसारखा परत वागू लागला. एके दिवशी मित्रांसोबत सहज म्हणून बाहेर गेला. उशिरा दारू पिऊन घरी आला. त्याला पाहून त्याची बायको आणि आई दोन्हीही घाबरल्या. डॉक्टरांनी सक्त मनाई केली होती, पण निखिल स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही. दुसऱ्याच दिवशी नेहाने त्याला पोटतिडकीने समजावून सांगितले, पण त्याच्यावर काडीचाही परिणाम झाला नाही. शेवटी जे व्हायला नको तेच झाले. निखिल पुन्हा आजारी पडला. त्याची तब्येत खूप खालावली होती. डॉक्टरांनी त्या दोघींना आधीच कल्पना दिली होती की या वेळेला निखिलचे बरे होणे कठीण आहे. दोन्ही सासू सुना डॉक्टरांच्या गयावया करत होत्या. त्या दोघींना हतबल झालेलं पाहून निखिलला पुन्हा त्यांच्या चुकांची जाणीव झाली. पण या वेळेला खूप उशीर झाला होता. आठ दिवस हॉस्पिटलमध्ये आजाराशी झुंज दिली, पण ती अपयशी ठरली. शेवटी निखिल हे जग सोडून गेला. त्याच्या जाण्याने नेहा आणि तिची सासूबाई परत कोलमडून पडल्या होत्या.
नेहाच्या माहेरचे सुद्धा तिला धीर देण्यासाठी आले होते. निखिलचे तेरावं झाल्यानंतर नेहाच्या माहेरच्यांनी काही दिवस तिला माहेरी नेत असल्याचे सांगून तिला माहेरी नेले. माहेरी आल्यावर तिचं दुःख थोडं हलकं झालं होतं. बहीण भावाच्या आणि आईच्या सोबतीने ती हळूहळू जगायला शिकत होती. एके दिवशी त्यांच्या घरी पाहुणे आले. आई त्यांच्यासाठी चहा करत होती. चहा झाल्यावर तिच्या आईने तिच्या हातात चहा दिला आणि म्हणाली, नेहा, पाहुण्यांना चहा नेऊन दे. नेहाने चहाचा ट्रे घेतला आणि पाहुण्यांना द्यायला गेली. तिचे वडील म्हणाले, हीच आहे आमची नेहा. चोवीस वर्षांची आहे आणि इतक्या लहान वयात विधवा झाली आहे पोरगी. मुलगा खूपच वाईट निघाला बघा. खूप दारू प्यायचा, लिव्हर खराब झालं आणि मेला. पोरीचं जीवन खराब करून गेला. तुमच्या लक्षात एखादा चांगला मुलगा असेल तर सांगा हिच्यासाठी. आता पोरीला घरात बसून तर नाही ना ठेवू शकत. हे ऐकून नेहाला आश्चर्य वाटलं. नवरा जाऊन महिनाही झाला नसताना बाबांनी असं कसं बोलू शकतात याचं तिला नवलच वाटलं. पाहुणे गेल्यावर ती बाबांना म्हणाली, बाबा, निखिल जाऊन एक महिनासुद्धा झाला नाही आणि तुम्ही दुसऱ्या लग्नाचा विचार करता आहात. हो, यात चुकीचं काय आहे? तो स्वतःच्या कर्माने मेला आणि तुझं आयुष्य खराब करून गेला. तू त्याचा विचार करू नकोस. नेहा चिडूनच म्हणाली, माझं आयुष्य त्यांनी खराब केलं की तुम्ही? लग्नाच्या आधी तुम्हाला सर्व माहिती होतं. मला स्वतः तेव्हा लग्न करायचं नव्हतं, पण तुम्ही कोणाचं काहीही ऐकलं नाही. बागायती जमीन बघून मुलगी देऊन टाकली. मुलगा श्रीमंत असला पाहिजे, संसार सुखाचा होतो असं नाही बाबा. तो मनाने स्वभावाने चांगला असावा लागतो. अगं पण जे काही झालं ते तुझ्या नशिबाचे भोग होते, त्याला आपण तरी काय करणार? आणि आता आयुष्यभर लग्न न करता माहेरी राहणार आहेस का तू? तुला कोण पोसेल? आई म्हणाली. तिला कोणीच पोसायची गरज नाही, नेहाची सासूबाई दारात उभी राहून म्हणाल्या. त्यांना अचानक पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं. निखिलनंतर सगळ्या जमिनीची मालक नेहाच आहे. माझ्या मुलाकडून खूपच अपेक्षा होत्या, पण त्याने नुसत्या व्यसनात बुडून स्वतःच्या आयुष्याची राखरांगोळी केली. पण नेहा मात्र माझी मुलगी बनून राहील माझ्या घरी. आता मी तिची आई आहे. आधी तिचं राहिलेलं शिक्षण ती पूर्ण करून तिच्या पायावर उभी राहील. नंतर तिला तिच्या आयुष्यात काय करायचं आहे ती स्वतः ठरवेल. त्याचं बोलणं ऐकून सगळे गप्प झाले. नेहाने जाऊन तिच्या सासूबाईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, मी कालच तुम्हाला घ्यायला बोलवलं आणि आज तुम्ही आलात सुद्धा. अगं तुझ्याशिवाय घरी अजिबात करमत नाही. चल आवर पटकन, आपण निघूया घरी, तिच्या सासूबाई म्हणाल्या. नेहाने कपड्यांची बॅग उचलली आणि तिच्या सासूबाईंसोबत घरी निघून गेली. तिचे आई वडील मात्र पाहतच राहिले. सर्व गोष्टी नशिबावर सोडून चालत नाही. काही गोष्टींवर आपण सुद्धा तेवढेच जबाबदार असतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.